सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.
महापुरुष अभिवादन यात्रा कर्जत जामखेडमध्ये असणारे सर्व स्वाभिमानी कार्यकर्ते, नागरिक यांनी मिळून काढलेली आहे. काल क्रांतीज्योती सावित्री आई पुणे फुले यांच्या जन्मभूमीमध्ये जाऊन सर्वजण नतमस्तक झाले. आज सकाळी सद्गुरू श्री बाळूमामांचं दर्शन या लोकांचं झालं. आत्ताच आम्ही सर्वजण छत्रपती शाहू महाराजांच्या स्मारकापाशी गेलो होतो, नतमस्तक झालो. त्यानंतर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो इथं पुतळा आहे, स्मारक आहे, जे स्मारक ते स्वतः आहे त्यामध्ये त्यांनी स्वतः बघितलेलं आहे, असं स्मारकाचं दर्शन घेतलं. आणि आत्ता आईचं दर्शन घेऊन आम्ही लोकशाही अण्णाभाऊ साठेंचं जे जन्मगाव आहे तिथं जाणार आहोत, तिथं दर्शन घेणार आहोत. आणि मग आम्ही सर्वजण आमच्या स्वाभिमानी भूमी भूमीमध्ये म्हणजे कर्जत जामखेडमध्ये जाऊन तिथं विचार आणि हे महामानवांनी केलेलं काम हे लोकांपर्यंत घेऊन जाण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. नाही, असं काही कोणी विरोध करते असं नाही. ठराविक मतदारसंघामध्ये असणारे जे कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत ते विनंती करत आहेत आणि आमच्यामध्ये लोकशाही मानतात, चर्चा आणि बोलण्याची संधी ही सर्वांना दिली जाते. इन्कमिंग मोठं आहे, याच्यावरून एक गोष्ट आपण सर्वांनी समजून घेतली पाहिजे. लोकांतर लोकांना तर माहितीच आहे की सत्ता परिवर्तन होणार आहे, पण नेत्यांनासुद्धा जे लोकातले आहेत त्यांनासुद्धा आता कुठे ते जाणवायला लागले महायुतीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये येणार नाही, महाविकास आघाडी सरकारच येणार, म्हणून इन्कमिंग मोठ्या प्रमाणात आहे. तरीसुद्धा पवारसाहेब जे निष्ठावंत आहेत त्यांनाच जास्त मान सन्मान तिथं देतील असा आम्हाला विश्वास वाटतो. सुरुवात तर झालेली आहे. कागल हा जो गड आहे, जो पुरोगामी विचाराचा गड आहे, तिथे असणारे सामान्य जनता आहे, लोकं आहेत, ते नेहमी नेहमी त्यांनी कोल्हापूर जिल्हा असू द्या तर कागल मतदारसंघ असू द्या, पुरोगामी विचारच त्यांनी जपलेला आहे, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार जपलेला आहे. अशात श्री घाटगे साहेब आपल्याकडे आल्यानंतर खूप ताकद आपली वाढलेली आहे. त्यामुळे कोल्हापुरात एक आमदार आपला तर आता फिक्स झालेला आहे, बाकी आमदारसुद्धा फिक्स होऊन निवडूनसुद्धा येतील आम्हाला विश्वास वाटतो.
देवेंद्र फडणवीस घाबरलेत, त्यांना आता काही सुचत नाही आहे. दिल्लीवरनं संदेश आला की अरे चार पाच सर्वे केले, महायुतीचा जो पराक्रम आहे भ्रष्टाचाराचा तो इतका मोठा आहे, लोकांनीच ठरवलं आहे की महायुतीला निवडून द्यायचं नाही, तुमच्याकडे कुठलाही आता पर्याय राहिलेला नाही, एकच पर्याय आहे, हिंदू मुस्लिम करा, ओबीसी मराठा करा, ध्रुवीकरण करा, त्याच्यावर कुठेतरी मतं मिळाली तर मिळतील, असा दिल्लीकरांनी संदेश हा देवेंद्र फडणवीस साहेबांना पाठवला असावा. आणि म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी एवढ्या पवित्र भूमीमध्ये द्वेषाची भाषा तिथं केली. अहो महाराष्ट्राला तुम्ही काय गुजरात समजता का? गुजरातमध्ये या गोष्टी चालत असतील, महाराष्ट्रामध्ये चालणार नाही, कारण का महाराष्ट्र संतांची भूमी आहे, महामानवांचा जन्म आणि त्यांची कर्मभूमी असणारा हा प्रदेश आहे. त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं द्वेष तुम्ही कितीही पसरवण्याचा प्रयत्न केला तरी लोक इथलीच तुम्हाला पाठिंबा देणार नाही, हे तुम्ही ध्यानात ठेवा. एकतर सामान्य लोकांना विचारात घेऊन काम करणारं सरकार हे पुढच्या दीड महिन्यामध्ये या राज्यात यावं अशी प्रार्थना तिथं केली, म्हणजे महाविकास आघाडी सरकार यावं. आणि जे काही लोकांचे प्रलंबित प्रश्न आहेत, शेतकऱ्यांपासून कष्टकऱ्यांपर्यंत, युवांपासून माता भगिनींच्या सुरक्षतेपर्यंत, हे सर्व प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत आणि ते सोडवण्यासाठी आम्हाला बळ द्यावं. आणि आम्ही ज्यांच्या विरोधात लढत आहोत त्यांच्याकडे पैसा आहे, दबावतंत्र आहे आणि अशा महान आर्थिक ताकदीसमोर लढण्यासाठी लोकांचा विश्वास जो आमच्याबरोबर आहे अजून जास्त ताकदीने आमच्याबरोबर राहावा आणि एवढ्या मोठ्या बलाढ्य शक्तीच्या विरोधात जी आम्हाला शक्ती मिळेल त्याचा योग्य वापर करून लोकांच्या हितासाठी येत्या काळामध्ये आम्ही सर्वजण काम करू अशी प्रार्थना इथं आम्ही देवीसमोर केलेली आहे.